मध्ये शुक्रवारी आठवडा बाजार असतो, तर त्याच धर्तीवरती मंद्रूपच्या लगतच असलेल्या इंदिरानगरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज येथील लहान मुलांचा एक म्हणजे लहान मुलांचा एक बाजार, त्यांनी त्यांचा व्यवहार कसा असावा, त्यांना व्यवहाराचं ज्ञान मिळावं आणि बाजाराचे उलाढाल कसं होते आणि यातून आपल्याला काहीतरी शिकता यावं, ते यासाठी या इथल्या प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी व सर्व शिक्षक प्रतिनिधींनी आज इथे बाजार भरवला आहे. आणि त्या बाजारासाठी सर्व विद्यार्थी आपापल्या पालकाच्या माध्यमातून जे काही भाजीपाला असू द्या किंवा इतर अन्नपदार्थ असू द्या, गोड पदार्थ असू द्या, खाण्याचे पदार्थ असू द्या, सर्व पदार्थ इथं या बाजारासाठी आणले आहेत. आणि त्या पदार्थाची खरेदी करण्यासाठी त्या इंदिरानगरमधील पालक नागरिक उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन त्या मुलांचा बाजार जो काही भाजीपाला असेल, फळफळावळ असेल, ते खरेदी करत आहेत. आणि एक जणू काही मंद्रूपचा एक दुसरा बाजारच जणू काही आज या शाळेमध्ये भरला आहे, असं एक वातावरण आज आम्हाला ह्या शाळेत पाहायला मिळालं. आणि यामधून मुलांना एक चांगलं व्यावहारिक ज्ञान मिळालं असं मला वाटतंय. कारण मी आता ज्यावेळेला पाहणी केली त्यावेळेला बघितलं की बाबा मुलाने कितीला आहे भाजी म्हणून विचारलं, तर एक 5 रुपये पेंडी, 10 रुपये पेंडी किंवा काय खाद्यपदार्थ असेल, अशी ती किंमत सांगताना त्याचे जे काही ग्राहक त्यांना पैसे देत होता, त्याच्या पैशानंतर त्याचे किती पैसे त्याला परत द्यावे लागतात याचासुद्धा ते हिशोब ती मुलं सांगत होती. म्हणजे एकूणच त्या मुलांना या बाजाराचं एक म्हणजे फलित म्हणून त्यांना एक व्यवहाराचं ज्ञान त्या शिक्षकांच्या माध्यमातून मिळालं आहे असं मला वाटतं. त्याबद्दल मी त्या शाळेला, शाळेतील पालकांना, त्या विद्यार्थ्यांना सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.